मला बाबासाहेबांविषयी दोन शब्द सादर करत आहे. युगायुगाचा काळोख आज संपला होता, मानवतेचा महानायक प्रज्ञा सूर जन्मला होता, प्रज्ञा सूर जन्मला होता. आज चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबा बा डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती. या निमित्ताने मी मी तुमच्यासमोर दोन शब्द सादर करत आहे. मित्र हो, ज्याप्रमाणे सूर्याचे तेज, सागराची खोली आणि आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही, त्याचप्रमाणे बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ अशक्य आहे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव या दिवशी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमराव जन्म जन्माला आले. शिक्षणापासून, विकासापासून वंचित असलेले एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांना शालेय शिक्षण देताना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावे लागले, पण त्यामुळे खचतील ते बाबासाहेब खचले. त्यांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून दीनदलितांचा उद्धार हेच त्यांनी त्यांचे जीवनाचे ध्येय ठेवले. आपले ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षण हे एकमात्र हत्यार आहे हे बाबासाहेबांनी फार लवकर ओळखले. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे मात्र वाघिणीचं दूध आहे. जो तो घेईन तो गुरगुरेशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून थेट कोलंबिया विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. आपल्या देशातील शोषित माणसांच्या समूहाला एकत्रित करण्यासाठी त्यांनी शिक्षणाचा वापर केला. मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजावी किती उंची तुमच्या कर्तृत्वाची, बाबासाहेब तुम्ही शिकवली व्याख्या जगाला माणसातल्या माणुसकीची, माणसातल्या माणुसकीची. बाबासाहेबांनी कोडबी तयार केली. स्त्री शिक्षण आणि स्त्रियांचे मूलभूत हक्क यांसाठी कार्य केले. महाड इथे चौदा तासाचा सत्याग्रह केला. नाशिक इथे काळाराम मंदिरासाठीचा संघर्ष केला. जातीभेद, अस्पृश्यता निवारण यांसाठी कार्य केले. परंतु त्यांचा कर्तृत्वाचा कळस म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती होय. आज आपला देश ज्या निवासात चालतो त्या भारतीय संविधानाच्या निर्मितीत बाबासाहेबांचा सिंहाचा वाटा आहे. बाबासाहेबांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगाव कसं, अन्यायाविरुद्ध लढाव कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे बाबासाहेबांनी स्वतःच्या कृतीतून आपण नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा अनेक होता, त्यांचा इरादा अनेक होता. असा भीमाबाईचा लेख लाखात नव्हे तर जगात एक होता, जगात एक होता. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.